त्या सेटवर घडलेली एखादी गंमत किंवा किस्सा असतो ना, की तो तुम्ही नेहमी आठवता आणि हसता, तो कोणता आहे?
लाला च मार्क म्हणजे लालाचा काहीतरी डायलॉग होता आणि वेलणकर बाबा येणार होते. तर लाला म्हणला की माझं पाठ आहे हा बाबा तुमच्याकडे, तर तुम्ही येताना ना काहीतरी मला असं साईन द्या <clears throat> वगैरे असं काहीतरी करा.
हो.
तर बाबा म्हणले हा ठीक आहे करतो. मग लाला असा कॅमेराकडे फेस करून हे करत होता आणि बाबा आले आणि तू मला कुठे सांगितलंस की काय करायचं, तू मला म्हणलास की काहीतरी असं एक तुम्ही हे करा की मला कळलं पाहिजे तुम्ही आला. तर मी असं ठरवलं, यंगेस्ट म्हणजे फन फन.
नाही, प्रदीप काका वॉज the यंगेस्ट आमच्या टीम मध्ये आणि सगळ्यात खोडकर.
त्या सेटवर घडलेली एखादी गंमत किंवा किस्सा असतो ना, की तो तुम्ही नेहमी आठवता आणि हसता, तो कोणता आहे?
लाला च मार्क म्हणजे लालाचा काहीतरी डायलॉग होता आणि वेलणकर बाबा येणार होते. तर लाला म्हणला की माझं पाठ आहे हा बाबा तुमच्याकडे, तर तुम्ही येताना ना काहीतरी मला असं साईन द्या <clears throat> वगैरे असं काहीतरी करा.
हो.
तर बाबा म्हणले हा ठीक आहे करतो. मग लाला असा कॅमेराकडे फेस करून हे करत होता आणि बाबा आले आणि तू मला कुठे सांगितलंस की काय करायचं, तू मला म्हणलास की काहीतरी असं एक तुम्ही हे करा की मला कळलं पाहिजे तुम्ही आला. तर मी असं ठरवलं, यंगेस्ट म्हणजे फन फन.
नाही, प्रदीप काका वॉज the यंगेस्ट आमच्या टीम मध्ये आणि सगळ्यात खोडकर.